पोलीस मित्र तसंच बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचा सहकार्यवाह, आपल्या गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण 2015पासून फ्रेंडशिप डेच्या दिवशी आपण पोलीस मित्रांबरोबर, आपण पोलिसांसोबत, पोलीस बांधवांसोबत एक फ्रेंडशिप डे साजरा करतो. विभागातील नागरिक तसेच लहान मुलं, महिला यांना आपण पोलीस स्टेशनला आमंत्रण करून आपण पोलिसांना, जे पोलीस बांधव आपल्यासाठी सुरक्षा देत असतात, आपली काळजी घेत असतात, स्वतःचे सणवार सोडून सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी खंबीरपणे उभे असतात, तर अशा पोलीस बांधवांबरोबर आपण जर फ्रेंडशिप डे साजरा केला तर सर्वसामान्य नागरिक आणि पोलीस यांच्यामधली दरी भरून काढण्याचा एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न या उपक्रमातून, तसंच महिला आणि लहान मुलांना पोलिसांबरोबर एक मैत्रीचं नातं वाटावं आणि त्यांच्यावर आलेल्या काही समस्या असतील तर पोलीस बांधवापर्यंत येण्यासाठी त्यांना कुठेही भीती नसावी या दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम करत असतो. या उपक्रमात रिदम डान्स अकॅडमीचे सगळे स्टुडंट, त्यांचे पालक, तसंच श्यामनगरच्या राजा मंडळाचे पदाधिकारी, तसेच आपल्या जोगेश्वरी विभागातील एक समाजसेवक प्रमोद मस्कर साहेब इथे उपस्थित आहेत. तर आपल्या उपस्थितीत आपण हा उपक्रम करतोय. फुल फुलाची पाकळी म्हणून सर एक छोटीशी कुछ मिठा हो जाए म्हणून एक डेअरी मिल्क आणि गुलाब एक प्रेमाचं प्रतीक आहे. तर लहान मुलांनी, तरुणांनी फक्त फ्रेंडशिप डे आपल्या मित्रांवर, आपल्या ज्यांच्या प्रेम असणाऱ्या व्यक्तींवर न करता इतरही आपल्या समाजातले काही व्यक्ती आहेत जे आपल्यासाठी झटत असतात, यांच्यावर फ्रेंडशिप डे साजरा करावा या उपक्रमाचं एक महत्त्व आहे. तर हा उपक्रम आपण मेघवाडी पोलीस स्टेशन जोगेश्वरी पूर्व येथे साजरा करतोय. आज इंगळे साहेब आणि त्याची संपूर्ण टीम इथे उपस्थित आहे आणि तुम्ही मोठ्या मनाने आम्हाला असे नवीन नवीन उपक्रम करण्याची संधी देतात, यासाठी मी मेघवाडी पोलीस स्टेशनचं मनापासून आभार मानतो. तसंच रिदम डान्स अकॅडमीचे रहीम सर, आता त्यांची सगळी शूट झाल्यानंतरही पोरं सकाळी 7 वाजल्यापासून शूटिंग करून थकल्यानंतरही या उपक्रमासाठी त्यांनी नाही नाही म्हटलं आणि ते तयार झाले, तर त्यांचेही खरंच मनापासून मी आभार मानतो आणि हा उपक्रम आपण सुरू करूया.